चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार एक हजारची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची हे सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी. पण नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी. आणि ही एक हजारची तेजी आल्यानंतर आपल्या सर्वांना नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे? जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल, आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आता आपल्या सर्वांना हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि जर आपल्याला आवडल्यासारखा वाटला तरच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येणार आहे एक हजारची तेजी. आणि ही एक हजारची तेजी आल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीत आपण मग नोव्हेंबर महिन्यात कांदा विकायला पाहिजे का नाही? चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याची जी दर पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपण जर बघितलं तर इथून दिवाळीपर्यंत कांदा बाजारभाव वाढण्याची सुतराम शक्यता नाही आणि त्यानंतर मात्र कांदा बाजारभाव शंभर टक्के वाढणार याबद्दल साशंकता सुद्धा नाही. मग आता जाणून घेऊयात की नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात एक हजारची तेजी येण्यामागची कारणे तरी नक्की आहेत काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव नोव्हेंबर महिन्यात एक हजाराची तेजी याच्यामुळे दाखवणार आहे की नोव्हेंबर महिन्यात जेव्हा आपण प्रवेश करू तेव्हा उन्हाळी कांद्याचा जो स्टॉक आहे तो संपुष्टात आलेला असणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल आपल्याला की खरीप कांदा उत्पादनात या ठिकाणी यंदाच्या वर्षी प्रचंड घट आहे आणि खरीप कांदा उत्पादन निच्चांकी स्तरावरती पोहोचणार आहे. आणि दुसरीकडे नोव्हेंबर महिन्यात श्रीलंका, नेपाळ आणि बांगलादेश या तिन्ही देशांना भारताची कांदा निर्यात ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव कमीत कमी एक हजार रुपयांची तेजी नोव्हेंबर महिन्यात दाखवणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव जर नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना एक हजार रुपयांनी सुधारून जर पंचवीसशेपर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. किंबहुना नोव्हेंबर महिना संपता संपता बाजारभाव तीन हजाराच्या आसपास सुद्धा पोहोचू शकतो. याच्यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर ऑक्टोबर महिन्यात कांदा विक्री करू नका, नोव्हेंबरच महिन्यात कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव व पर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.